नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता दहावीची बोर्डाची जी उत्तरपत्रिका आहे ती कशी लिहायची हे आता पा आज आपण पाहणार आहोत. तर हे पहा, नीट बघून घ्या, कारण एक छोटीशी चूकसुद्धा तुम्हाला खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये आणू शकते. काळजीपूर्वक आपल्याला उत्तरपत्रिका जी आहे ती सोडवायची आहे किंवा तिच्यामधली माहिती जी आहे ती भरायची आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, सेंटर नंबर जो दिलेला असतो तो तुम्ही ज्या सेंटरवरती तुमचा पेपर असेल तिथला एक सेंटर नंबर असतो, केंद्र क्रमांक असतो, तो केंद्र क्रमांक टाकायचा. काही असेल, समजा उदाहरणार्थ एक आमचा केंद्र क्रमांक पंधरा एक्क्याऐंशी आहे, तर मी इथं लिहिणार पंधरा एक्क्याऐंशी. ओके, अशा प्रकारे केंद्र क्रमांक टाकायचा आहे. केंद्र क्रमांक टाकल्यानंतर तुमचा सीट नंबर, तुमचा बैठक क्रमांक किंवा परीक्षा क्रमांक जो तुमच्या हॉल तिकीटवरती असेल तो बघून व्यवस्थित टाका. समजा माझा परीक्षा क्रमांक एक ई, ई म्हणजे पहिला अल्फाबेट येणार कुठलं तरी A B C D E मधलं, ते लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर ई एक लाख अडतीस हजार तीनशे चाळीस हा समजा बैठक क्रमांक असेल. ओके, तर तो प्रत्येक बॉक्समध्ये एक एक आकडा आपल्याला लिहायचा आहे. आणि इन वर्ड्स म्हणजे इथं तुम्ही अक्षरात लिहू शकताय, मराठीत लिहिलं तरी चालेल, इंग्रजीमध्येच लिहायचं असा काही नियम नाही आहे. ओके, मग लिहू शकतो आपण एक लाख अडतीस हजार एक लाख अडतीस हजार तीनशे चाळीस. ओके, एक लाख अडतीस हजार तीनशे चाळीस हा मी लिहिला बैठक क्रमांक अक्षरामध्ये आणि अंकात दोन्हीमध्ये. आता पुढे काय, इथे सिग्नेचर ऑफ कॅन्डिडेट्स. चुकून कधी कधी इथं आपल्या विद्यार्थ्यांची सही म्हणजे तुमची सही करायची, तुम्ही पेपर देणार आहात तुमची सही, समजा माझी सही मी इथं केली अशी, अशा प्रकारे तुम्ही तुमची सही करू शकताय. आणि इथं सुपरवायझर सिग्नेचर म्हणजे परीक्षक पर्यवेक्षकाची, जे पेपरला तुम्हाला पेपर वाटण्यासाठी येतील पर्यवेक्षक असतील त्यांची सही, शिक्षकांची. कधी कधी काही तर आपण इथं आपली सही करतो, तसं काही करायचं नाही. आता हा एवढा भाग आहे, इथे बघा एवढ्या जो तुमची जी महत्त्वाची माहिती आहे, तुमचा सीट नंबर आहे, हा भाग हॉलोग्राफ स्टिकर लागणार इथे एक काळ्या कलरचा. ओके, पण त्याच्या अगोदर इथं बारकोड स्टिकर लाग लागणार आहे. तो बारकोड स्टिकर जो आहे तो व्यवस्थित चिटकवायचा आहे इथं. जर तुम्हाला जर व्यवस्थित चिटकवता येत नसेल तर जे पर्यवेक्षक असतील तुम्हाला त्या पर्यवेक्षकांकडून चिटकवून घ्यायचा. ओके, तो फाटता कामा नये. त्यानंतर इथं क्वेश्चन पेपर सेट कोड म्हणजे तुमची प्रश्नपत्रिका ए बी सी डी कुठल्या प्रकारची आहे. यावर्षी कदाचित तसं काही नाही आहे, त्याच्यामुळं हा ऑप्शन यावर्षी येईल याची शक्यता कमी आहे. त्यानंतर विषय, आपला विषय समजा गणिताचा पेपर आहे तर इथं लिहायचं गणित भाग एक. ओके, गणिताचा असेल तर गणित भाग एक किंवा भाग दोन ते लिहायचं. आता पेपर बाबा पहिला समजा इथं लिहिला आपण. त्यानंतर दिनांक, दिनांक काय असेल बाबा गणिताचा पेपर कधी आपला, तर अकरा मार्च दोन हजार एकोणीस. ओके, इंग्लिशमधून टाकलं तरी चालेल. त्यानंतर उत्तर लेखनाची भाषा मराठी. आपण मराठीमधून लिहिणार आहोत म्हणून मराठी, इंग्रजी मीडियमच्या मुलांनी लिहायचं इंग्रजी. त्यानंतर इथं बघा वन प्लस काहीतरी असेल, समजा तुम्ही एक अधिक जर तुम्ही पुरवणी एखादी घेतली तर मग इथं लिहायचं एक अधिक एक बरोबर दोन, पुरवणी नसेल घेतली तर एक अधिक शून्य बरोबर एक, अशा प्रकारे आहे. तर एवढी माहिती आपल्याला भरायची आहे बोर्डाच्या पेपरमध्ये. परंतु इथे बघा या ठिकाणी काहीच भरायचं नाही आहे. एक्झामिनर तुमचे पेपर तपासल्यानंतर इथे तुमचे गुण येणार आहेत. तुमचा पेपर बघा एक्झामिनर तपासणार आहे, मॉडरेटर तपासणार आहे, चीफ मॉडरेटर तपासणार आहे, तिघं जण तपासणार आहे आणि फायनल मार्क तुम्हाला इथे मिळतील. तर इथे काय भरायचं नाही आणि इथे सुद्धा बाकी कुठल्याच चौकटीत काहीच भरायचं नाही. त्यानंतर आता आपण येऊयात आतमध्ये. आतमध्ये आल्यानंतर बघा अशा प्रकारे आहे इथे हा जो वरचा जो बॉक्स आहे, वरचे जे काही बॉक्स देतात दिसतात ना, इथे काहीच लिहायचं नाही या वरच्या बॉक्समध्ये, कारण इथं तुमचे मार्क लिहिले जाणार आहेत. तुम्हाला कुठल्या प्रश्नात किती मार्क पडलेत ते मार्क पेपर तपासताना लिहिले जातील. त्यानंतर आपल्याला क्वेश्चन नंबर लिहायचा आहे, ते इथे लिहायचं क्वेश्चन नंबर एक. पहिला प्रश्न मी लिहिणार क्वेश्चन नंबर एक. मग क्वेश्चन नंबर एकमध्ये इथं असं नका लिहित जाऊ खालीलपैकी कोणते दोन तीन सोडवा, असं काही लिहायची गरज नाही. एक आकडा टाकला परीक्षा पेपर तपासणाऱ्यांना कळतो की बाबा पहिला प्रश्न आहे. पहिल्यामध्ये समजा ए असेल तर लिहायचा ए, आणि ए मधला पहिला प्रश्न आहे तर ए मधला पहिला इथं, आणि मग उत्तर लिहायला डायरेक्ट सुरुवात करायची. कुठल्याही प्रकारचं आपल्याला इथे प्रश्न लिहायचा नाही, डायरेक्ट उत्तर लिहायची, कारण प्रश्न लिहिण्यामध्ये वेळ वाया घालवायचा नाही आहे. आता इथे एक ही ऑलरेडी रेष आहे, इथे आपण एक रेष मारू शकतो. जर नसेल तर इथे एक रेष मारायची फक्त, बाकी काय जास्त रेगोट्या मारण्यामध्ये टाइम वेस्ट करायचा नाही. आणि या बाजूला रेष नव्हती ती मी इथे पेन्सिलने मारलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित प्रेझेंटेशन करता आलं पाहिजे. ज्यावेळेस आपण उत्तरपत्रिका लिहितो त्यावेळेस उत्तरच लिहायचे, प्रश्न लिहिल्याच्या भानगडीत पडायचं नाही, प्रश्न क्रमांक लिहायचा. आता इथे माझ्याकडे आणखी एक नमुना उत्तरपत्रिका आहे की नमुना उत्तरं सोडवलेली आहे. पहा अशा प्रकारची गणिताची प्रश्नपत्रिका इथे पहा. इथे या विद्यार्थ्याने काय केले, प्रश्न क्रमांक पहिला ए लिहिलाय आणि पहिला आकडा टाकलाय, आणि पहिला प्रश्न झाला की रेष मारले, नंतर दुसरा, दुसऱ्याचं उत्तर लिहिलं डायरेक्ट, प्रश्न नाही लिहिला, तिसरा लिहिला, चौथा लिहिला, अशा प्रकारे ए मधला पहिला. त्यानंतर प्रश्न क्रमांक जेव्हा दुसरा चालू, दुस-, पहिल्यातला बी सुद्धा आहे इथे लिहिलेला. ओके, हा पहिला प्रश्न चालू आहे अजून, म्हणून या चौकटीत एक आकडा लिहिला. पहिल्यातला ए मधला सहावा बाकी होता तो इथे लिहिला आणि बी सुरू झाला. मग बीतला पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, तिसरा, तीन प्रश्न लिहिलेले आहेत. आणि इथं पण प्र-, मेन आपला जो प्रश्न आहे तो पहिला चालू होता, तो आकडा आपण इथं कंटिन्यू लिहू शकतो. आणि त्यानंतर दुसरा प्रश्न जेव्हा चालू होईल तेव्हा या बॉक्समध्ये आपण दोन लिहू शकतो आणि दुसऱ्यातला ए मधला पहिला. तर अशा प्रकारे आपल्याला प्रेझेंटेशन करता आलं पाहिजे आणि अशा प्रकारे आपल्याला बोर्डाच्या परीक्षेमध्ये सामोरं जायचं आहे. तर तुम्हाला परीक्षेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. सर्वजणांना जास्तीत जास्त चांगले गुण मिळो हीच इच्छा आहे.